एक नंबर माणूस आहे शेतकऱ्यांसाठी शरद पवार, तुतारीलाच मतदान होणार.
आणि अजित पवारांचं कसं आहे, त्यांचं काय खरं आहे अजित पवारांचं?
शेतकऱ्यांना पवार साहेब, महाराष्ट्रासाठी पवार साहेब.
मग हे जर सक्षम होते तर हे चोर ज्यांना मानता तुम्ही, ज्यांच्या मागे ईडीचा धाक दाखवता, ह्या लोकांना तुम्ही आणून त्यांना पदावर बसवता, सत्तेत बसवता, हे शहाणपणाची गोष्ट वाटत नाही आम्हाला.
नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील कळस या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय कळस या गावाचा बाजार आहे आज, आणि ह्या गावात अनेक ग्रामस्थ म्हणजे आसपासच्या गावातील अनेक ग्रामस्थ या बाजारात येतात. तर बारामती लोकसभा मतदारसंघात कोणाचा कल आहे किंवा कोणाचं पारडं वरती आहे हे आपण त्या ग्रामस्थांसोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत. आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
कारण यामध्ये सगळे भ्रष्टाचाराचे सामील झालेत भाजपच्या पक्षात. हे सगळ्यात वाईट गोष्ट घडली आहे. मी असताना भाजपचाच जुना कार्यकर्ता आहे. मी काल स्टेजवर आलो म्हणजे पोटतिडकीने सांगायसाठी चालतो, आणि मी जीवनभर भाजपचं कट्टर कार्य केलेलं आहे. दोनदा BJPच्या चिन्हावर लढवलं आहे, पण ह्यांची जी परिस्थिती बघितली ती वाजपेयी आणि अडवाणीच्या काळात जी भाजप होता ना, तसा भाजप आता राहिलेला नाही. मग हे जर सक्षम होते तर हे चोर ज्यांना मानता तुम्ही, ज्यांच्या मागे ईडीचा धाक दाखवता, ह्या लोकांना तुम्ही आणून त्यांना पदावर बसवता, सत्तेत बसवता, हे शहाणपणाची गोष्ट वाटत नाही आम्हाला. म्हणून आम्हाला ते सगळं खटकलं आहे.
म्हणून तुमचं मत
तुतारीला जाणार आहे.
आम्हाला कशाला कोड्यात विनाकारण उगाची उगाच हा काय कुणी आलं तरी त्यांचं समाधान होणार आहे का नाही? दादांचं आलं तरी पण त्यांचं होणार आहे, आणि इकडं ताईंचं आलं तरी तेच होणार आहे, म्हणजे एकाच घरात जाणार आहे. मग आम्ही कोड्यात कशासाठी पडायचं?
कोण आवडेल, तुतारी का घड्याळ?
तुतारी.
तुतारी का?
हा, तुतारी.
पण का?
तुतारीलाच मतदान द्यायचं, त्या म्हाताऱ्याने काम केलं चांगलं. एक नंबर माणूस आहे शेतकऱ्यांसाठी शरद पवार, तुतारीलाच मतदान होणार. आणि या गावाचं बी तुतारीलाच मतदान आहे.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी? सुनेत्रा पवार का सुप्रियाताई?
आता ते कोणचे आवडेल ते त्या टायमिंगला.
त्याच टायमिंगला होय. बर, तिथं काम कोणाचं चांगलं आहे आता?
सगळ्यांचंच.
सगळ्यांचं. आता इलेक्शनला खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई का?
अशाच आवडतात म्हणून, काम करतात सगळ्या लोकांची. त्यांच्याशी आपण हे केल्यानंतर आपल्याला ते रिस्पॉन्स देतात फोन बिन केल्यानंतर, त्याच्यामुळे
तुमचं असं म्हणणं आहे तुमची कामं सुप्रियाताई करतात.
हां, सुप्रियाताई.
सुप्रियाताई का बर?
माझं पहिल्यांदा झालंय मतदानाला नाव.
हा, पहिले झालं, पण तुम्ही सुप्रियाताईंना करणार आहेत का? सुप्रियाताई आवडतात त्यांची कामं?
त्यांची कामं सगळे आवडतात, खूप भारी.
त्यामुळे पहिलं मत तुमचं सुप्रियाताई.
सुप्रिया सुळेंनाच असणार.
कोण आवडेल तुम्हाला?
सुप्रिया सुळे.
का बरं सुप्रियाताई?
सुप्रियाताई आमच्या आहे, पहिल्यापासून इथली आहे ती बहिणी बाबाची.
बर, त्यामुळे सुप्रियाताई.
हा, सुप्रियाताईच येणार.
तुमचं काय मत आहे?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का?
हाय, आपलं जुनं बी आहे आणि पहिल्यापासून, आणि शिवाय पाहुणे आहे.
तुतारी.
तुतारी का?
तुतारी. शरद पवार हे मोठे माणूस आहेत. शरद पवार पहिल्यापासून त्या माणसांनी कामं केलेली इथं, त्यामुळे तुतारी आवडते. हा.
खासदार म्हणून कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
तुतारी. तुतारी.
तुतारी का बरं?
नाही आवडते आम्हाला तुतारी.
हो. तरी पण काही
काय नाही, काय डोक्यात काय,
तरी दुसरं काय सुद्धा नाही.
काम कुणाचं चांगलं आहे आपल्या इथं?
काम आम्हालाच करावं लागतं, ते काय आमच्याच कामाला येतात होय तेव्हा.
होय. मला कोण नाही होय. मला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आता काय सांगू शकत नाही.
नाही का? बरं, काम कुणाची चांगली आहेत आपल्या इथं? काम कुणाची चांगली आहेत?
काम तसा विचार केला तर अजितदादाची चांगली.
बर, अजितदादांची कामं चांगली.
हो.
चालेल. कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का? एक एक.
तुतारी कसं आहे माहिती आहे का, पवार साहेबांचं काम आहे तसं. आता आता पाहता अजित पवार आहेत, पण ते किती केलं ते सिनियर माणूस आहे शरद पवार. आणि खासदारी केलं तर तुतारी, आमदार केला बघता येईल पुढच्या पुढे.
भैया, तुमचं काय मत आहे?
तुतारी.
तुतारी का?
कारण शरद पवारांचं काम कसं आहे, योग्य काम आहे. आणि अजित पवारांचं कसं आहे, त्यांचं काय खरं आहे अजित पवार.
त्याला सुडीत नाही शरद पवाराला.
शरद पवारांना.
हो.
बर, मग तुतारी.
हो, तुतारी.
का बरं?
का ती म्हातारा आमचं कल्याण करतो, ही काय नाही ते सांगते इन्कम टॅक्स.
आता खासदार म्हणून कोण आवडेल, सुनेत्रा पवार का सुप्रियाताई, घड्याळ का तुतारी?
अहो, पहिलं कसं विसरायचं हो, शरद पवार म्हणजे किती ही माणूस आहे, त्याचं बी आता वय थोडं त्याच्यात आहे ना, त्याच्यामुळे त्यांचीच जरा थोडं हे वाटतं.
म्हणजे तुतारी.
तुतारी.
तुतारी. तुमचं मत कुणाला?
तुतारी.
तुतारी का बरं? तुमचं मत तुतारीकडेच का?
सांगायचं आता आमचं मत खरं म्हणजे ना शरद साहेबामुळं.
मावशी, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल आता, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बरं?
सुप्रियाताई आवडतात म्हणून.
आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बरं?
हाय, आपल्या पहिल्यापासूनच म्हणजे पवार साहेब चांगले, शेतकऱ्यांसाठी चांगले,
त्यामुळे तुतारी.
हां, तुतारी. शेतकऱ्यांना पवार साहेब, महाराष्ट्रासाठी पवार साहेब. हां, पवार साहेब.
खासदार म्हणून तुला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बरं?
तुतारी कामं चांगले करतात.
बर.
हा.
त्यामुळे तुतारी.
हा, तुतारी.
तुतारी म्हणजे सुप्रिया.
हो, सुप्रियाताई सुळे.
आता इलेक्शनला खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
घड्याळ.
घड्याळ का बरं?
सुनेत्रा अजितदादांचं काम चांगलं आहे. इंदापूर तालुक्यावरती दादांचं विशेष लक्ष असतं. भरणेमामांच्या माध्यमातून चांगली विकासाची गंगा इंदापूर तालुक्यात आली आहे, त्याच्यामुळे घड्याळ.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
दोन्ही सारखे.
कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बरं?
आपल्या आवडीचंच आहे, पहिल्यापासूनच आहे.
खासदार म्हणून कोण पाहिजे, घड्याळ का तुतारी?
सुनेत्रा वहिनी.
घड्याळ का? घड्याळ
काय पहिल्यापासूनच देतो आपण अजितदादांना.
तुम्ही मतदान कुणाला करणार आहे?
आम्ही सुप्रियाताईला.
सुप्रियाताईंना. सुप्रियाताईंना का बर?
तसं काय नाही, आपला पहिल्या परंपरेपासून पहिल्यापासून आपण देत आलेलो आहे, त्याच्यामुळं. नाही तर बाकीचं आपल्याला काय तसलं बाकीचं राजकारण काय आपल्याला.
बर. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल?
आम्हाला सुप्रियाताई आवडते.
सुप्रियाताई का?
हा, त्यांनी कामं करतात ना चांगली महिलांची.
होय, त्यामुळे सुप्रियाताई.
सुप्रियाताई आशा म्हणून कामं करते, त्यांना हे दिले ना सायकल ही त्यांनी दिले ते, आम्हाला त्याला करायचे मतदान.
मग तुमचं मतदान कुणाला असेल, घड्याळ का तुतारी?
तुतारीला द्यावं लागेल तर काही.
घड्याळ का तुतारी, कोण खासदार?
तुतारी. तुतारी.
तुतारी का?
कारण कसं आहे माहिती आहे का, साहेबांचं काम मोठं आहे आता सध्याचं, म्हणजे त्यांचं म्हणजे कार्य बी मोठेच आहे, त्याच्यामुळे तुतारी 100%.
बरे तुतारीच आपले गरिबाचे काम आहे होत्यात.
होतात. म्हणजे तुमचं म्हणणं आहे सुप्रियाताई गरिबांची कामं करतात.
कामं करतात ना ते.
बर, म्हणून तुतारी पाहिजे.
तरी लय कामं केलेत.
लय
त्यांनी काय केले? त्यांनी गबाळ गुंडाळून खाल्लं आणि मग गेलेत तिकडे.
तरी आम्हाला आवडते. जुना म्हातारा आहे पहिल्यापासून, आम्ही त्या म्हाताऱ्याला सोडून गेलेलो नाही.
सुप्रियाताई का?
हां.
का पण?
का आपण म्हणजे त्यांनी काम केलेले आहेत पहिले.